खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केली. केंद्रीय राज्यमंत्री झाल्यावर त्यांनी सांगितलं की नौटंकी आंदोलन करतात आणि विमा येणार आहे त्याच्या आधी आंदोलन करतात. मला असं वाटलं की नागरी सत्कार होता तर त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की बा जे झालं ते झालं, आता सगळे मिळून जिल्ह्यासाठी काम करू, बरोबर आहे का? पण त्यांना तेवढा मनाचा मोठेपणा ठेवता आला नाही. ठीक आहे, प्रतापरावजी जाधव, तुम्हाला माझं सांगणं आहे, नशिबानं मिळालं तुम्हाला, धनलक्ष धनशक्तीचा वापर खूप केला, त्यामुळं तुम्हाला मतदान मिळालं. अनेक ठिकाणी तुम्ही बोगस मतदान करून घेतलं, त्याची तक्रार मी निवडणूक झाल्याच्या दुसऱ्या दिवशी कलेक्टरकडे केलेली आहे की अचानक हे मतदान आलं कुठून दहा टक्के आणि पन्नास टक्के बूथ केंद्रावर सीसीटीव्ही आणि व्हिडिओ कॅमेरेच नव्हते. कलेक्टरने मला पत्र दिलं की पन्नासच ठिकाणी होते, पन्नास टक्केच ठिकाणी होते. मग जिथं सीसीटीव्ही आणि व्हिडिओ फुटेज नव्हतं त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली कशी, हा माझा शासनाला सवाल आहे, निवडणूक आयोगाला. हे यांच्या विजयाचं गमक आहे. ते म्हणतात ना खेड्यात रकोंडी खेळून काय तसं काय, तर ठीक आहे, त्याच्याबद्दल काय आपलं म्हणणं नाही, ते आपण लढत राहू, त्याच्याबद्दल काय करायचं.